चंद्रपूर जिल्ह्यातून एक थरारक प्रकार समोर आलेला आहे. पावसाळ्यामध्ये रस्त्यांची आणि नाल्यांची दुर्दशा कशी लोकांच्या जीवावर बेतू शकते याचं जिवंत उदाहरण चंद्रपूरमध्ये पाहायला मिळालंय. घटना घडली अशी की एक युवक हातामध्ये डब्बा घेऊन दुकानाच्या दिशेनं जात होता. अगदी रोजच्या प्रमाणात तो रस्त्यानं चालत असताना अचानक दुकानासमोरच्या नाल्यावर ठेवलेला स्लॅब तडकला आणि क्षणार्धात युवक थेट नालीत कोसळला. या सगळ्या घटनेचा CCTV footage आता समोर आला असून त्यातला क्षण हा खरंच अंगावर शहारे आणणारा आहे. अचानक जमीनच पायाखालून सरकावी असंच त्या युवकाच्या बाबतीत झालंय. जेमतेम काही क्षणातच आसपासचे लोक मदतीला धावून आले आणि नालीत पडलेल्या त्या युवकाला वर खेचलं. देवाच्या कृपेनं मोठा अनर्थ टळलाय. युवकाला गंभीर दुखापत झाली नाहीये, हीच मोठी दिलासादायक बाब म्हणावी लागेल. पण या घटनेतून एक प्रश्न गंभीर उभा राहतोय. जर यावेळी नाल्यामध्ये पाण्याचा प्रवाह प्रचंड असता तर, जर आसपास कोणी मदतीला नसतं तर, किंवा जर हा प्रकार एखाद्या लहान मुलाबरोबर घडला असता तर? याचं उत्तर विचार करतानाच अंगावर काटा आणणारा आहे. खरं तर दरवर्षी पावसाळ्यामध्ये अशा घटना राज्यभर कुठे ना कुठे घडताना दिसत आहे. नाल्यांवरचे स्लॅब्स तुटणे, झाकण उघडं राहणं किंवा पाण्याच्या जोरात वाहून जाणं ही सगळी चित्र नवीन राहिली नाही आहेत. मुंबईसारख्या महानगरापासून ते चंद्रपूरसारख्या जिल्ह्यांपर्यंत अशा घटना सर्रास घडतात आणि प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. प्रशासन फक्त कागदोपत्री काम करतं. नाले साफ होतात की नाही, झाकणं घट्ट बसवली जातात की नाही याकडे कुणाचंच लक्ष नाही आहे. म्हणूनच सामान्य नागरिकांना रोजच्या रोज जीव धोक्यात घालावा लागतोय. या प्रकारानंतर नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केली जाते. लोकांना स्वतःच्या सुरक्षेबाबत सतर्क राहण्याचा सल्ला दिला जात असला तरी अशा बेफिकिरीमुळे कधीही मोठा अनर्थ होऊ शकतो. त्यामुळे आता प्रशासनानं डोळे उघडून पावसाळ्यांपूर्वी नाल्यांची पाहणी, दुरुस्ती आणि मजबूतीकरण केलं पाहिजे, अशी मागणी आता नागरिकांकडून जोर धरू लागलेली आहे. RB 24 न्यूजसाठी वैभव चौधरी, चंद्रपूर.